मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. एकट्याचा मध्ये खेळ म्हणून मेळ. आज आजची meeting, आजचा जमाव, आज आपण एकत्रित बसलो त्याचं पहिलं कारण म्हणजे आज पाडवा आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त दिवाळीचा पाडवा आणि त्यामध्ये आपला डोळ्यापुढे असलेला प्रश्न म्हणजे आपल्या मंदिराच्या शिखराचं काम. आता हे मंडपाचं काम आपल्याला झालंय, पण शिखराचं काम असं झालंय की महाराष्ट्रभर जरी आपण फिरलो तरी आपल्यासारखं शिखर कुठंच सापडणार नाही. मला वाटतंय सगळ्यात म्हणजे फिरण्याचं काम माझ्याकडे, दररोज फिरतो तर आपल्यासारखं शिखर कुठं सापडले कुठंच नाही. आणि आता हे तर रोड मोठा व्हायला आहे, इथून सारखे वाहनं चालले आणि आपल्या शिखराकडे बघितल्यानंतर अक्षरशः कोणाच्या शेतात गवत नाही इतकं आपल्या मारुतरायाच्या मस्तकावर गवत झालेलं आहे. माझी एकच सर्वांना विनंती आहे, सगळं आपले द्वेष भावना काय, आपल्यात तर काही द्वेष भावना नाही, आपलं गाव नंबर एक आहे, पण सर्वांनी एकत्रित व्हायचं आणि एकत्रित होऊन फक्त हनुमंतरायाचं मंदिर करायचं, बस. काही बाजूला या गोष्टी. आणि सर्वांनी एकत्रित झाल्याशिवाय हे काम होणार नाही. दुसरा मुद्दा आला, आपलं गाव मोठं आहे, आपल्या गावात ठरविल्यानंतर एक नंबर मंदिर आपण करू शकतो. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती गावकऱ्यांना, ग्रामस्थांना की सर्वांनी, आणि एकट्याचं नाही, देवबाप्पा पुढे झाले किंवा आम्ही किंवा राजभाऊ अण्णा किंवा ईसांबर, एकट्याचं काम नाही, की आपल्या सगळ्याचं मिळून काम आहे, म्हणून ही विनंती आहे. दुसरी गोष्ट आली आता एकरावर का, माझं असं म्हणणं आहे, माझं म्हणणं सांगायचं तुम्ही पुन्हा म्हणा, माझं म्हणणं एकरावर नग कशावर नग, आपलं वै बुक समोर न्यायचं आणि त्यांना म्हणायचं बाबा मंदिराचं शिखर बघा, तुमची काय परिस्थिती आहे त्याप्रमाणे त्यांना आकडा द्यायला हवा. कोणाला आग्रह करायचा नाही की तुम्ही इतके द्यायला पाहिजे तर तितके द्यायला पाहिजे. आपल्या मला गॅरंटी आहे की आपल्याला सरपंच सरपंच जितका तितका कुणी काही कमी देणार नाही. तुमच्या पुढे गेल्यानंतर तुम्ही तुमच्या प्रमाणे आकडा देणारच आहे. आणि असं म्हणलं तरी आम्ही आपल्या मंदिराचं काम होऊन जातोय, आणि जरी झालं तर दुसरा टप्पा होईल, पण दबाव घ्यायचा नाही किंवा हे करायचं नाही. माझी ही इच्छा आहे की सर्वांनी मिळून आज दिवाळीचा पाडवा आहे आणि सगळं काय पट्टी कॅश येते आपल्या देवबाप्पा पुढं त्यांच्या नावानं खातं करून त्यांच्या ह्याच्यावर ठेवू आणि सगळ्यांनी मिळून मग कोण शिल्पकार लावायचा काय आपल्या सगळ्यांनी मिळून ठरवायचं.
घरी जाऊन माईक आण ना माईक. डबी किचनमध्ये माईक सांगितलं मग.
मग चार आणू, पाच आणू, सहा आणू, आपल्याला जे सत्तर ते कोणाची काय राहायचं ते राय दाखवायची. पण एका कुटुंबात जसं आपण घराचं काम करतो तसं आपण आपल्या मंदिराचं काम करू. आता ही जी बैठक आहे ही बैठक वाया जाता कामा नये, ही अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. बस एवढंच बोलतो आणि थांबतो.
हो.